हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Carbon. Carbonचा मराठीत अर्थ एक अधातू द्रव्य, कर्ब किंवा कार्बन कोळसा, हिरा यातील मूळ द्रव्य होत आहे. Carbonला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, Please give me a piece of carbon paper. दुसरा वाक्य आहे, She is a carbon copy of her sister. तिसरा वाक्य आहे, Carbon is an element while carbon dioxide is a compound. चौथा वाक्य आहे, It is high time we think about a low carbon economy. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.